रंगावली पुलावर ट्रक व रुग्णवाहिकेची धडक, चार जण जखमी. नवापूर शहरातील रंगावली पुलावर ट्रक आणि रुग्णवाहिकेची जोरदार धडक झाल्याने या रुग्णवाहिकेतील चार जण जखमी झाल्याची घटना घडली आहे. धुळ्याकडून सुरतकडे जाणारा अज्ञात ट्रकने रुग्णवाहिकेला जोरदार धडक दिल्याने अपघात झालाय. रुग्णवाहिका क्रमांक जी जे पंधरा ए एक्स सत्तेचाळीस सोळा शव घेऊन सेलवासून ते ओडिसा जात असताना संध्याकाळी सात वाजेच्या सुमारास अपघात झाला. ट्रक चालक धडक देऊन फरार झाला असून त्याचा नवापूर पोलीस शोध घेत आहेत. घटनास्थळी नवापूर पोलीस ठाण्यातील वाहतूक शाखेचे रणजित महाले, अमृत पाटील दाखल झाले असून जखमींना नवापूर उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. या अपघातात भीष्मा हेहाल, अनिता डेंगरी, सुंदर डेंगरी, कुंदन यादव राहणार भरगड जिल्हा ओडिसा हे किरकोळ जखमी झाले आहेत. ट्रक आणि रुग्णवाहिकेची रंगावली पुलावर समोरासमोर जोरदार धडक झाल्याने भीषण अपघात झालाय. या अपघातात रुग्णवाहिकेच्या समोरील भाग चक्काचूर झाला आहे. ट्रक चालक मात्र फरार झाला आहे. पुढील तपास नवापूर पोलीस करीत आहेत. Bureau report, Navapur Express News, Navapur.